तिकडं चार्जिंगला लावला की हळूच काढून आणतो.
कानाखाली जाळ काढायचा, जाळ.
तू काढ जाड, मला नाही येत काढाय. <laughs> मी खावा मारलंय का पोरासनी.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
इकडं सकाळ सकाळ डाळिंब सोलायला चालू आहे. माझ्यासाठी सोलताय ना हो?
हां, सगळ्यासाठी सोडतोय, कारण डाळिंब हे खाल्लेलं चांगलं असतं. डाळिंबाचा फायदा सांगतो तुम्हाला. उरातलं दुःख डाळिंब कमी करतं. उरातलं म्हणजे छातीतलं जे दुखणं आहे. आता छातीतलं दुखणं कशामुळे असतं सांगतो तुम्हाला. बऱ्याच लोकांना छातीमध्ये दुखतं असं वाटतं की आपल्याला अटॅक येतोय का काय, तर प्रत्येक वेळेसच अटॅक असतो असं नाही. छातीत दुखणं म्हणजे सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे पित्त. पित्तामुळं छातीत दुखतं. तर ही जी उरातलं दुःख आहे, हे उरातलं दुःख कमी करायला हे डाळिंब चांगलं आहे. डाळिंब तुमचं पित्त कमी करतं डाळिंब. तुम्ही जर का ज्यांना पित्ताचा त्रास आहे कशानेच कमी होत नाही, काय नाही, रोज एक डाळिंब खायचं. पण डाळिंबाच्या किमती वाढलेल्या आहेत, त्या लक्षात राहू द्या. <laughs> आता ही डाळिंब आहे ती आपल्या सासरवाडीची, त्याच्यामुळे काय अडचण नाही. डाळिंब अजून काय काम करतो सांगतो. ज्यांना रक्ताची कमतरता आहे, रक्ताची कमतरता आहे त्यांनी डाळिंबाचं सेवन करायचं. डाळिंब हे रक्त पण वाढवतं तुमचं. डाळिंबासोबत बीट, बीट जर पचायला जड असतं, ज्यांना पाचनाची तक्रार आहे त्यांनी बीटाचं कमी पण डाळिंबाचं सेवन जास्त करायचं, कारण की डाळिंब पण पाचक आहे, पाचक म्हणजे पाचन सुधरवतं डाळिंब. ज्यांना <clears throat> जुलाब लागते तर सारखं सारखं, त्यांनी डाळिंबाच्या पानाचा रस जर पेला ना तरी जुलाब थांबतो त्यांचा, डाळिंबाच्या पानाचा रस. तर सगळ्यात चांगलं चांगला उपाय म्हणजे डाळिंबाचा पित्तासाठी. तुम्ही डाळिंब खावा आणि तुमचं पित्त नीट करून टाका असं म्हणलं तर काय अडचण नाही. डाळिंब एवढं चांगलं आहे. आता एवढं डाळिंब सोलून ठेवले मी, घे तुला बी.
हो, खाते की.
आहे का डाळिंब?
हा, औषध पिली मी आता.
आईंच्या इकडं भाकरी चालू आहे त्या.
भाकरी चालू आहे.
अजून एखादं सोला.
हां, सोलतो की आज पितो की आता.
तू औषध कधी पितो दादा? उठून ठेवलंय मी, पुन्हा पितो थोड्या वेळानं.
हां, आता आजचं काम म्हणजे आज वापसा बऱ्यापैकी झालेला आहे. तर आज आपल्याला रोटावेटर मारायचं सगळ्या रानात. जे ज्या रानात मेहनत झालेली नाही त्या त्या रानात आपल्याला रोटावेटर मारायचं आहे. त्यासाठी डिझेल आणावं लागेल. डिझेल आणलं की आपलं काम चालू झालं. आज दिवसभर म्हणलं तरी चालेल, आज दिवसभर ट्रॅक्टर आपल्या हातात आहे, कारण की जर का पाऊस पडतोय तर ही रानं पडीक पडली. मग आता
पण मला वाटतंय चालेल की नाही शंकाच आहे मला आज सुद्धा.
वर तालीत चालेल की, तालीत चालेल की, तालीत चालेल ना काय?
होय,
वरच्या रानात चाललेलो. पहिलं आम्ही डाळिंब केलं होतं शेतामध्ये हितात, पण रान काळं असल्यामुळं त्याच्यावर तेल आला आणि झाडांना ताण बसत नव्हता. ताण म्हणजे आपल्याला डाळिंबाचा भर धरायचा असला की पाण्याला वड बसली पाहिजे, म्हणजे पाणी भेटलं नाही पाहिजे, मग रान तसं हलकं पाहिजे.
रान वाळत नव्हतं म्हणायचं थोडक्यात.
हां, वाळत नव्हतं, तानावर येत नव्हती बाग, त्याच्यामुळं कळी निघत नव्हती.
हम्म.
डाळिंब नंतर काढून टाकलं. आता ही डाळिंब बघितली की मला त्याची आठवण येते. पहिल्यांदा करावं वाटतंय, पण ही रानं उपयोगी नाही डाळिंबाला.
असं वाटतं का करावं अजून एकदा? उपयोगी नाही ते आपले.
ह्या रानात आंब्याची झाडं येत नाही, तरी पण आपली चार आंब्याची झाडं आणि चारही आंब्याच्या झाडाची आंबा आपण खाल्ला, ह्याच्यापेक्षा अजून मोठं काय.
खाल्लं काहीच नाही.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, धार काढली, आंघोळी झाल्या आणि डाळिंब खाल्ला आपण. आता हे रिकामं ह्याला बांधावं लागणार आहे आणि चिंगीला आपल्या म्हाताऱ्या गायला नेऊन बांधावं लागणार आहे चरायला. त्यांना चरायला आवडतं. मी आलो की चिंगी उठून उभं राहिले, ही पण उठून उभं राहिला. आजचं वातावरण एकदम वेगळं आहे, कदाचित पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, तर आपली कामं चालू करावी असं मला वाटतंय. आजचा वेळ अजिबात घालवता कामा नाही. रोजच्या प्रमाणे गाय निघाल्या, आज एक गाय कमी आहे. मनात यांच्या कुठंतरी कोपऱ्यात असेल, पण काय करायचं, कुणाला सांगायचं. काळ ही प्रत्येक जखमेवरचा मलम आहे, लक्षात राहू द्या. सगळ्या गोष्टी विसरायला लावतो आपल्याला. आपली जवळची माणसंसुद्धा जरी गेली लांब तरीसुद्धा ती सुद्धा विसरायला भाग पडतो, म्हणजे काळ.
ट्रॅक्टर चालू केलाय आणि कावळं ही मागं हुमणी ही रानातली मोठ्या मोठ्या आळ्या खायला लगे मागं फिरतेत.
तिथं हळद आहे, तिथं जरा नीट कर, तिथं हळद ठेवतो मी तेवढं.
हां हा इकडे हळदी.
हां, आणि तुळशीची रोपं तेवढी काढून घे, लावू की आपण तुळशीची.
हां हा मी काढून ठेवते, तुम्ही लावा, मला एका हाताने नाही लावता येणार.
आज पावसाचं काय खरं नाही, पाऊस येईल एखाद्या वेळेस लय.
हो, आबळ बघा कसलं आलंय, भरून आलंय सगळं. आणि आपल्याकडे इथं हळदीची दोन रोपं आली ती.
हे बघा, इथे एक आहे आणि इथे एक आहे. ही ठेवायची ती आपल्याला. जमल का पण तेवढंच ठेवायला हो?
हा जमल की, कडं काढून घेऊ आपण तेवढं.
जमल ना? बर बर बर. आणि आपल्याला तुळस पण लावायची, तर तुळशीची सुद्धा रानात बरीच रोपं आली ती. हो का, ही तुळशीचंच रोप आहे. इकडे सुद्धा मी दोन चार रोपं बघितली ती. हो का, हिथं पण तुळशीचंच रोप आहे, हिथं पण तुळशीचंच रोप आहे. अशी रानात सगळीकडे तुळशी आहेत आपल्या. आणि मी पालकाची भाजी सुद्धा थोडी थोडी हातात घेतली. पालक करायचा संध्याकाळी खायला, उपवास सोडायला.
करू की, करू पालक आणि रानातलं पालकाची भाजी आपले दाखव की.
मी दाखवली की, पण व्यवस्थित दाखवता येत नाही काय. बरी दोन तीन मुठी घरी पण नेले त्या.
नेलं तर ना चालतंय.
हां,
आजचा दिवसभर आज मस्तपैकी सगळं रान चकाचक करून टाकतो.
दिवसभर आपण काम करू हो, पण पावसाने करून दिलं तर.
नाही ना, तीच की आता चा बंद करायचं नाही, आता चालू ठेवायचं पटकन.
आणि पाऊस कसा आहे माहिती आहे का, फक्त कपडे वली करणारा एवढाच पाऊस येतो या रानाच.
हम्म त्यांनी तण चिटकणार का?
फक्त हिरवळ वाढली गवत, पण पाणी फुटायसारखा पाऊस आपल्याकडे अजून नाही.
नाही नाही,
बाकीकडे किती पूर आले तर आपल्याकडे पाऊस नाही अजून,
पाऊस म्हणावा आपला भाग तसा आहे ना ग.
दुष्काळी.
कोणीतरी श्राप दिला असणार आहे इकडे.
हे बघायला ना.
हा.
<laughs>
पाऊस पडणार नाही, माणसं पाण्या पाण्या वाचून मरणार, अशी असं काहीतरी झालं असणार आहे.
हो यावं, आपल्या भागाला एवढा पाऊसच नाही,
सगळे सगळीकडे पूर आलं, पण इकडे कुठं काय.
काहीच नाही, काहीच नाही फक्त.
हा बरं, एवढा मोबाईल जाता जाता घरी घेऊन मग
बर बर चला. हळद आहे आपलं इथं.
काय
कुठं आहे? घ्या थोडं. बस बस बस.
हा कुठची काय मला दाखव.
चाकापाशी काय थांबा, तुम्हाला दाखव. हो का इथं आहे, हो का.
Sir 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 sir.
बस बस, थोडं काढा येईल गवत. आणि इथं एक आहे, हा ठेवा. आपोआप आली. गेल्या वर्षीच बियाणं राहिलं इथं, तर ती म्हणतात आता हळदीचे दिवस निघून गेले तर आपण ठेवू ही हळद. मेहनत करताना अशी ठेवली मध्ये.
आज गुरुवार आहे, म्हणलं गुरुवार संध्याकाळी सोडावं रात्रीच्याला, पण भूक इतकी लागली की आईला म्हणलं मला काही दम निघणार नाही, आपलं मला भाकरी बनव. तर आईने टाकले माझ्यासाठी पालकाची भाजी शिजायला. आता तिकडे ती भाजी सगळं सरासम तयार करणार आहे. जेवण करून घेऊ आता पालकाची भाजी आणि भाकरी. मग चांगली हटवून घ्यायची भाजी. त्याच्यात परत मसाला इथं मिरची मीठ आहे. ते कशाचं आहे का?
हिरव्या मिरची मेन मीठ घेतलंय आणि त्यात कुटे शेंगदाण्याचं.
बरं, मिक्सरच्या भांड्यात ह्याच्यात.
हम्म.
बरं,
ह्याच्यात खोबरं कोथिंबीर आहे. कशात आहे? कुठे गेला पेला?
इकडे आहे पेला.
तर तिथं आहे.
म्हणजे खोबरं कोथिंबीर घेतलेलं आहे.
खोबरं कोथिंबीर घेतली कुठे?
तर आता व्यवस्थित भाजी चालू आहे आपली. तर आपण जिरं टाकलंय आता, जिरं टाकलंय. आता काय करायचं? काय
मिरचीचा ठेचा.
मिरचीचा ठेचा टाका टाका थोडी मस्तपैकी, जरा थोडी तिखट असली तरी चालेल.
हम्म. ठसका होता ना बसलाय गवत.
हां, फोडणी तर झाली आपली.
थोडी हळद बी टाकली, थोडी हळद बी टाकली त्यात.
ठसका लागला. अग ग ग आई, अरे रे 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 रे, कार्यक्रम केला की. तर आता ही ही कशी टाकायची का?
तिथं आता टाक मिरची थोडी परतून घेतल्यावर.
परतून घेतल्यावर ना.
हम्म.
बर,
त्या ग्लासात पाणी का तिथं?
झाली आपली पालकाची भाजी तयार. होतायचे का पाणी?
हा, इकडं ताट धुवून ओतायचंय.
हम्म, भाजी झाली. भाकरी, हां मग भाजी भाकरी करू चालू आता.
माहिती आहे भाकरी?
दोन मिनिटात होईल ना भाजी आता?
ठीक आहे, झालीच की आता भाजीच झाली.
झाले ना? चला आणा ताट मग आणा.
हा, थोडं हे झालं की झालं.
चला. तर मित्रांनो आता जेवण करून घेऊ आणि पुढच्या कामाला लागू. आपल्याला वर जायचं तालीत अजून, रोटावेटर मारायचं तालीत. जेवण हे झालं आणि जावं म्हणलं ट्रॅक्टरमध्ये डिझेल भरलं आणि रोटावेटरला ग्रेस करावं म्हणलं तर ग्रेसचे ते पंप असतो एक ग्रेस भरायचा, त्यात पंपात ग्रेस भरून ग्रेस करावं म्हणलं तर पाऊस आला, सगळा राडा झाला. आता पाऊस लय नाही झाला पण थोडं वार सांडून द्यावं लागेल का काय?
हम्म.
वार सांडलं की मग
या निबर जागेवर काय दिसतंय का तुला?
काय नाही दिसत. थोडीशी हवा सुटली पण पाठीमागणं अजून दिसतोय इकडे पाऊस दिसतोय.
ती येतच राहील त्याला फुगार आहे आता मुरली.
काय होईल ते होईल आता.
मग
आला तर मग काय रोटरायला जमणार नाही, नाही आला तर मग रोटरून घेऊ आपण.
फुगारे येते.
अहो ट्रॅक्टर ट्रॅक्टर हित आहे.
गायना पाणी पाजू की गायना पाणी पाजू, जागा बदलून मग बांधून मग ट्रॅक्टर घेऊन जातो.
बर, ट्रॅक्टर हिथं उभा केला. एक मोठं लाकूड होतं ते आणलंय वडे ट्रॅक्टरने.
चिंगीला आणि आपली म्हातारी गाईला पाणी पाजायचंय. मी जाऊ पुढं. ती येते ते गाईला पाणी पाजून पुन्हा चरायला बांधून. आपल्या तुरी स्वच्छ झाल्यात आता, खुरपून झाल्यात एवढ्या. त्या कडेपासून कडेची एक वळ राहिलेली आहे, त्या कडेपासून हिथपर्यंत खुरपून झालेत आणि हिथनं इकडं खुरपायच्या राहिल्या तेवढ्या. किती वेळ येत्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा वळी राहिले त्या अजून खुरपायच्या. आज काय ह्यांनी एखाद दुसरी खुरपली असती, पण ट्रॅक्टरचं काम चालू आहे करायचं. डॉन ए डॉन. मुगाच्या शेंगामध्ये रोज दिवसेंदिवस फरक पडायला लागलाय. मोठ्या मोठ्या होत चालले त्या. पानांच्या खाली सुद्धा अशा दडून बसल्या त्या बघा. आता हे दिसत नाही, पानांच्या खाली कॅमेरा घेतला की अशा शेंगा दिसतात. अशा भरपूर सगळीकडे शेंगा लागल्यात. अशा का बारक्या बारक्या फांद्या रानात पडलेल्या आहेत त्या, त्या आई ओढून टाकते त्या इकडं. मेहनत करायचं रान त्याच्यामुळं पाटवानावर आणून टाकते त्या. तात्या पण आणते ते तिकडून. ही परत बघा मेहनत केलेल्या रानात गवात किती झालं आई.
करते ग.
ते झालं की इकडं बी घ्या म्हणावं त्यांना.
हा सगळं डबल घ्यायचंय आता.
हा
तेवढं कडं लावलं की पुन्हा डबल घ्यायचं.
हा इकडंपर्यंत एवढं सगळंच घेऊन टाका म्हणा. पलीकडे जरा जास्तच गवत झालंय, ती पाऊस पडला ते राहिलं नाही, मग रान नीट करायचं ते तसंच राहिलं.
या लागलाय ग- गाईला पाणी पाज.
गाईला पाणी पाजतात आहे. आले ते की इथं गाईला बांधायला. आता ट्रॅक्टर घेऊन येते नाही का इथं इथं
हम्म हे चांगलं झालंय कडन तर चराय.
चराय चांगलं झालंय चिंगीला.
आता ह्यात पण कसलं हित नाही हितकं रान पडलंय बघ, हुंदाडा
पण एवढं झालंय तुमच्यापासून इथवर आलं या गवत कसलं माजलंय बघा की.
हितवर हितवर पडलंय.
तर ही रानं आपण रोटरला ती बाजू राहिली अजून, ती ह्याच्या आधी घेतली होती पण पाऊस आल्यामुळं परत थांबलं. हे एवढं राहिलं होतं हे घेतलं आता, आता परत त्याला घ्यायचं आहे आपल्याला.
तरी लय घाण आहे, लय चगाळ आहे अजून रानात. अजून एकदा रोटरावं लागेल तेव्हा रान निर्मळ होईल, पण ऊन पडल्याशिवाय नाही. आता तिकडलं रोटरायचं, आता तिकडली बाजू आहे तर तिकडं ते एक फांदी आडवी येते, ते फांदी वाऱ्यानं पडलेली फांदी तोडायला लागले ते जाते बाजूला का टाकते ते ट्रॅक्टरला आडवी येते ते.
ती वाऱ्याने पडली फांदी. फांदी वाळली पण थोडीशी गुंतली.
हां करू का चालू का?
करा.
व्हायचं नाही परत. तर रान आपलं सगळं रोटावेटरनी झालं, सगळं काम ओके झालं एकदम व्यवस्थित. तिकडे गट्टू आंब्याच्या झाडाखाली बसलाय, डॉन पलीकडे बसलाय. तेवढं मोबाईल घे की तुझ्याकडं, ट्रॅक्टर घेऊन येतो मी.
चालू घरी.
जा घरी आता, फोन आला तर उचल तेवढा. आली काय? हां आज बरंच काम झालं. ट्रॅक्टरवर बसून बसून कटाळा येतो बरं का, पाय दुखतात, असं आखडून बसावं लागतं ना. बारक्या ट्रॅक्टरला एवढी बैठक व्यवस्था नीट नाही. झालं आपलं तिकडलं वरचं जवळजवळ दीड एकर म्हणजे दोन अडीच एकर रान आपलं आज रोटावेटरने रोटरून झालं. टाईम लागतो रोटावेटरला. चला आता हातपाय धुवू.
काय करतोय?
इथं मोटरच्या मोरव्यामध्ये कचरा अडकलाय, ते कचरा काढायचा आहे, नाहीतर मग पाणी नाही उद्या तुम्हाला आंघोळीला.
हम्म हम्म
उद्या बाहेर येऊन बाहेरच्या टिपाडातनं गार पाण्याने आंघोळ करायची तयारी आहे का तुझी?
हम्म हम्म नाही बाबा,
नाही ना? मग इथं मला मदत करावं लागायचं का कसं? हा आणली का?
आणली पकड.
बरं. ती थोड्या वेळात इथं काय होतंय, त्यात खाली जी पाईप आहे त्याला काही काहीच नाही लावलेलं, त्यामुळं कधी कधी कचरा पण जातो ह्यात आणि ह्यात अडकून बसतो ह्या जाळीत, ह्या मोरव्यामध्ये इथं काढावं लागतो.
हम्म हम्म
ती मोटर तशी घर घराचं काम ह्या मोटरनेच केलं आहे आपल्या, आहे ना?
हम्म
त्याच्यामुळं हे बघ, कचरा दिसला का?
हम्म हम्म
दिसला आहे का? दिसला ना?
हम्म
आता मोटर बघ किती पाणी मारते.
आय <laughs> काय ना काय ते पडलं काय? तू कशाला आली? लगेचच पळत आली, लगेचच तुरु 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 तिथं झोपलेली. आज मला वाटलं परत हिचं डोकं दुखायला लागलं काय की नाही, लगेचच तुरु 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 पळत आली.
कसं होतं रे, असं होतं ना, असंच की.
हा तसं तसं हां हां
हे बघ, ह्या पाईपात वर किती घाण आहे, हे बघ.
धुवून घ्या एकदा पाईप काढून.
नाही का,
पाईपच काढावं आणि असं विसरून धुवा.
नाही हे
हा, त्याच्यात नका पडू, त्याच्यात नका पडू.
काय ह्याच्यात नाहीच आता काय नाही.
नाही ना, एवढा कचरा बसला होता.
मग लय कचरा बसला होता,
त्यामध्ये जात नव्हतं.
पाणी तर त्याच्यातून तर हे होत नव्हतं.
माझ्या तोंडावर काय धरतोय?
हम्म.
तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे काय बसवताना काय बघायचंय?
त्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवायच्या म्हणजे परत
म्हणून तर मी बघायला आलती, पण तोवर सगळं संपून गेलं.
हम्म. तुरु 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 बघायला हाय.
लाईट आहे का बघ. लय लय पुढचं बोलत जाऊ नको. लाईट मोटर चालू करून बघायची आता लगेच. आता पाणी येणार नाही, पाणी यायला टाईम लागेल.
हो काय?
ह्यातलं पाईपातलं पाणी सगळं निघून गेलं ना आता,
हा.
हम्म.
त्यामुळे पाणी येणार नाही आता.
हम्म.
चल गाय आणायच्या त्या अजून.
हम्म.
काल बऱ्याच जणांनी कमेंट केलं की गाय विकली का, तर आपण गाय विकलेली नाही. गाय गेली क्षितिजच्या मामाच्या घरी, विकली नाही, तिकडंच आहे ते, आपल्याच घरी आहे म्हणायचं थोडक्यात. आणि आपल्याला त्याची जोड लावायची ना मामा भाचेची, आहे का नाही?
हम्म. मग काय, इकडे मला त्रास व्हायला लागला.
हां,
आम्हाला गाईंचं लय गाई झाल्या.
काय झाल्या.
आईन तात्यांनी ही बाहेर गेल्यावर आईन तात्यांवर लोड यायला लागला म्हणून दिली आपण, हाय का नाही?
हां, लय कामाचा लोड.
हा
आणि झालं किती ती दोन, ही परत आता मोठं होईल, ह्याला परत लक्ष वेगळं द्यावं लागेल.
हा आता पुन्हा पुन्हा अजून ही तीन होते ती तरी पण दारात. आणि शेवट आपण काही विकली नाही गाय, आपल्याच घरी दिली आहे.
हां, तर मंडळी आता जवळजवळ सा सात वाजून गेल्या, सात साडेसात वाजल्या. त्या दोघांची भांडणं इतकी लागली होती की ती भांडणं आवरता आवरता नाकी नळ आली या दोघांची, क्षितिज आणि सुचिता. काय ह्यांचं आवरावरीवरनं भांडणं होते आज. तर ती भांडणं मी मिटवली. तिकडं आई लागली आपल्याला भगर बनवायला, आज आहे गुरुवार. मग भगर तिला म्हणलं थोडीशी तिखट बनव म्हणलं, जास्त पण गोड गोड खाऊ वाटत नाही आणि जास्त लय बी तिखट मला नको वाटते. तर बघू आईने भगर कशी केली.
तुझी होती चाळीस सदोतीस आहे.
तुझा मोबाईल ती घेतो ना सारखं
अरे सारखा घेतो, सगळी चार्जिंग संपवतो आणि टाकून देतो मग, आणि दुसरा घेतो, दुसरा घेतो.
टा परत दुसरा घेतो. तीन चार मोबाईल ती रोज वापरते एकटा.
आणि सारखं काय बघतं त्यात कोणास ठेव, त्याची त्यालाच माहिती.
मोबाईलला हात लावायचा नाही, अभ्यासात लक्ष द्यायचं. ती बघ कशी अभ्यास करते, तसं तू पण अभ्यास अभ्यास करायचा.
त्याला नाही गरज शिकायची.
हाय हुशार, हुशार आहे पण अभ्यास करायचा नाही.
काय ते हुशारपणा का सारखं मोबाईल बघतं घेऊन.
मग तसल्या अर्थानं मग मला मोबाईल सगळं बंद करून ठेवावं लागतील.
मग ते सगळं मोबाईल त्याला देऊ नको मोबाईल. किती वेळा सांगितलं तुला, दिला माझा कवा नकाच घेतो, मला माहीतच पडत नाही.
तू देऊ नको काय,
तिकडं चार्जिंगला लावला की हळूच काढून आणतो.
कानाखाली जाळ काढायचा, जाळ.
तू काढ जाय, मला नाही येत काढाय. <laughs> मी खावा मारलंय का पोरासनी. <laughs>
ती बघ बरं, ती तिचा फक्त अभ्यासासाठी मोबाईलचा वापर असतो फक्त.
हो, अभ्यासासाठी फक्त घेते ती. ही ही लय नालायक आहे बघ. ही ही जायला मोबाईल देऊ नको, तुला किती वेळा सांगितलं, ती हिसकून घे मोबाईल.
आज येऊ दे पाणी, येऊ दे की जरा, दिसू दे की मला बी डोळ्यातनं पाणी आलेलं दिसू दे जरा.
हसतंय म्हणजे ह्यानी चुका केल्या त्या म्हणून हसतंय.
त्याला देऊ नको मोबाईल, खरं देऊ नको दादा. तुम्ही कुशाल मोबाईल देताना बसता गपचूप.
अगं आहे मला माहीतच नसतं. दिव दिवस मी दिवसभर दिवसभर बाहेर असतो कामात.
कशाचं माहित नसतं, लपवून ठेवू कुठं तरी स्विच ऑफ करून
हा काम करायचं का मोबाईल, मी मोबाईल जवळ सुद्धा ठेवत नाही. ते मोबाईलने डोळं दुखते तर माझं तर मला नको वाटतं ते मोबाईल.
लपवून ठेव मोबाईल. चांगलं ती बघावं त्यात, काय बी कसं बघावं त्यात.
आता तरी उठतोय का, अभ्यास करावा, वाचन करावं. ती डिक्शनरी आहे तर ती डिक्शनरी बघावी. ती येऊन जाऊन ब्लूटूथ आणि मोबाईल.
मग अशी मी आंब्याखाली नेलता मोबाईल राहताना, मग रडत होता तिथं आला आणि तिथे घेऊन बघत बसला.
हम्म हम्म तू मोबाईल तुझ्यापासून लांब ठेवायचाच नाही. आता मी तसंच करणार आहे. मोबाईल सगळं.
तिथं आता पिशवीत टाकला आणि झाडाखाली ठेवला आणि ती पाईप उतरला.
कसली भांडणं दोघाची आता एवढी होती, दोघाची भांडणं भांडणं.
कशासाठी
काय माहिती ती आवरावरी केली नव्हती का काय कुणास ठाऊक, तिला राग येतो नाही. आणि ही सगळं पसारा ना पसारा सगळा तसाच असतो त्याचा.
सगळ्या बेडवर बसू वाटत नाही त्याच्या, इतका पसारा, दप्तर एकीकड, ती टिफिन बॅग एकीकड,
सकाळी मी खोली झाडत होतो तर तिने तिथं सगळं व्यवस्थित ठेवलं होतं. ह्याच्या इकडची तर मला झाडच वाटत नव्हतं, इतकं घाण करून टाकलं होतं सगळं.
लय राडा करतं. पुस्तकात सगळ्या बेडवर हातरतो, हातरूनच असतं पुस्तकांचं बेडवर. मग एका पुस्तकावर अभ्यास करतो का सगळीच लागते लिहून आठवड्याला. हसतंय अजून नालायक.
जरा सुधर सुधर, नाही तर ती डॉक्टर बनल आणि तुला मग कंपाऊंडर बनावं लागेल तिच्या हाताखाली. त्या टायमाला ती बदला गेल बरं का लय. तू आता जेवढा त्रास देणार आहे ना त्या टायमाला ती बदला गेल, लक्षात राहू दे.
घेऊ दे.
हा घेऊ दे.